नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत जुन्या मोबाईल ॲपवर जे काही आपण शालेय पोषण आहारची जी उपस्थिती नोंदवण्याकरता काही तांत्रिक अडचणी येत होत्या आणि त्यामुळे असल्यामुळं या ठिकाणी जे अपडेटेड जे मोबाईल ॲप आहे ते या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आलेलं असून या ॲपचं विभागाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. आणि तसं सर्व शिक्षकांना कळवण्यात येतं की संकेतस्थळावर जाऊन अपडेटेड मोबाईल ॲप जे आहे ते डाउनलोड करून या ठिकाणी त्याच्यावरून आपण सहजरित्या, एकदम सहजरित्या अशी जी PM पोषण आहारची जी माहिती आहे ती माहिती भरू शकतो. त्यासाठी काय करायचं आपल्याला, तर MDM पोर्टलची जी वेबसाईट आहे आपली, वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईट पोर्टलला आपल्याला माहिती आहे अशाच प्रकारे वेबसाईट येते. त्यानंतर PM जे लॉग इन करतो आपण PM पोषण लॉग इन, त्यावरती क्लिक करायचे आपणास. त्यावरती क्लिक केलं अशा प्रकारचं लॉग इनचं पेज येते आपल्यासमोर. आणि मग त्यानंतर या ठिकाणी डाउनलोडचा जो ऑप्शन्स आहे, डाउनलोडच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर दोन ऑप्शन्स दिसणार आहेत आपल्याला इथे. एक SMS वापरकर्ता पुस्तिका आणि त्यानंतर डाउनलोड PM पोषण ॲप. तर या ठिकाणी डाउनलोड पोषण PM ॲपवरती आपल्याला करायचं आहे, क्लिक करायचं. त्यानंतर आपल्यासमोर एक पॉपअप विंडो येते, please uninstall the previous version if exist before installing this new version of a PM Poshan app. म्हणजे अगोदर PM पोषणचं जुनं ॲप असेल तर ते आपल्याला अगोदर अनइन्स्टॉल करायचे, नंतरच हे डाउनलोड करायचे. त्यानंतर ओके बोलणार आहोत आपण. त्यानंतर अशा प्रकारे आपले जे ॲप आहे ते ॲप या ठिकाणी डाउनलोड झालेलं आहे. त्याला ओपन करायचं आपणास. या ठिकाणी मी ऑलरेडी ओपन केलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकतो अपडेट. या ठिकाणी आपणास ओपन करायचं आहे त्या ॲपला. ॲपला ओपन केल्यानंतर अशाच प्रकारचा काही आपल्यासमोर इंटरफेस ओपन होणार आहे. तर नेहमीच आपला या ठिकाणी जो आपला UDISE number आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर मुख्याध्यापकाचा जो रजिस्टर मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, तो टाकून घेऊयात आपण आणि कशा प्रकारे लॉग इन करायचं ते पाहूयात. यानंतर आपणास काय करायचं, रजिस्टरवरती या बटनावरती क्लिक करायचं. रजिस्टर केला OTP send to register mobile, kindly enter the confirm OTP. या ठिकाणी जो आपला रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती OTP या ठिकाणी सेंड झाला आणि तो या ठिकाणी आपणास एंटर करायचा आहे. ओके बोलायचं आहे. त्यानंतर जो OTP येणार तो OTP आपणास या ठिकाणी टाकायचा आहे, एंटर करा. जो काय OTP आला त्याला या ठिकाणी आपण कन्फर्म OTP बोलणार आहोत. त्यानंतर ते सांगते please wait while we confirm your one time password. OTP या ठिकाणी व्हेरीफाय. या ठिकाणी अशा प्रकारे आपण अलर्ट रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झाल्याचं आपल्याला या ठिकाणी मेसेज येणार आहे. त्यानंतर ओके करायचे त्याला. आणि त्यानंतर रोजची हजेरी, स्टॉक आवक वापर करतात ते मार्गदर्शक मास्टर लोड्स, या ठिकाणी रोजच्या हजेरीवरती क्लिक करून आपण या ठिकाणी जे काय आहे ती माहिती या ठिकाणी पॉपअप विंडो आली तिला क्रॉसवरती हे करून या ठिकाणी आपल्या शाळेचं नाव, आजची दिनांक दिसणार आहे. त्यानंतर शालेय पोषण आहारासाठी निवडलेले जे वर्ग असेल ते पहिली ते पाचवीसाठी आहाराचा तपशील, त्यानंतर विद्यार्थी कशी भरायची, बाकीची माहिती तर आपणास सर्वांना आहे. त्याप्रमाणे अशा प्रकारे आपण जे नवीन ॲप आहे, नवीन ॲपद्वारे डाउनलोड करून या ठिकाणी त्याच्यातून सहजरित्या MDMची जी काही माहिती भरायची आपल्या डेली अटेंडन्स ती भरू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.